नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता अध्याय क्रमांक चोवीस. शुंभ निशुंभाच्या वधासाठी ब्रह्माजींची शिवजींना प्रार्थना. श्री गणेशाय नमः. ऋषींनी विचारले, वायुदेव, शिवजी पार्वतीसह आणि आपल्या अनुचरांसह अंतर्धान पावले, मग ते कोठे गेले, काय करू लागले? वायुदेव म्हणाले, महर्षींनो, तेथून शिवप्रभू आपले निवासस्थान असलेल्या मंदराचलावर गेले. मंदर पर्वत अतिशय सुंदर, विचित्र दऱ्याखोऱ्यांनी व गुहांनी युक्त, सर्व पर्वतांमध्ये श्रेष्ठ आणि शिवजींचे तपश्चर्येचे स्थान आहे. शिवप्रभूंनी आपल्यावर निवास करावा म्हणून त्याने फार मोठे तप केले होते. त्यानंतर प्रदीर्घ काळाने त्याला शिवजींच्या पदकमलांचा स्पर्श झाला. त्याच्या मनोहर सौंदर्याचे विस्ताराने वर्णन करणे कोणालाही शक्य नाही. त्याच्या तुलनेत इतर पर्वतांचे सौंदर्य अगदी सामान्य वाटते. म्हणून गिरिजेचे प्रिय करण्याच्या उद्देशाने शिवजींनी त्याला आपले अंतर्पुरच बनवले होते. मंदर पर्वताविषयी काय बोलावे? जगतपिता शिवप्रभू आणि जगन्माता पार्वती यांनी वास्तव्य केल्यामुळे तो पुण्य पर्वत म्हणून विख्यात झाला आहे. पुण्यसंस्कारांमुळे चारही बाजूंनी विस्तारला आहे. त्यावर श्रेष्ठ शिळा आणि वृक्ष आहेत. थंड आणि निर्मळ पाण्याचे झरे आहेत. रात्री त्या पर्वतावर चांदणे पडते तेव्हा तो फारच शोभिवंत दिसतो. त्याने चंद्ररूपाने साम्राज्य छत्र धारण केले आहे असे वाटते. सकाळी सूर्योदय झाल्यावर रत्नांची भूषित असा तो पर्वत आपले देह सौभाग्य आरशात पाहत आहे असे वाटते. त्यावरील तरुवेली फळा फुलांनी आणि पानांनी नित्य बहरलेले असतात. त्यावर नानाविध पक्षी मधुर कूजन करून मुक्त विहार करतात. त्याची काही शिखरे निमुळती वर गेलेली, काही वाकलेली आणि काही तिरकी गेलेली असल्यामुळे तो पृथ्वीवरून उठून उभा राहत आहे असे वाटते. तो सर्व दिशांना व्यापून आकाशात भ्रमण करत आहे आणि सर्व जगाला पाहून नृत्य करत आहे असेही वाटते. त्यावरील विशाल गुहा पाहून तो सुंदर जांभया देत आहे असा भास होतो. वरून खाली पाहिल्यावर तो समुद्र प्राशन करत आहे आणि खालून वर पाहिल्यावर तो मेघ भक्षण करत आहे असे वाटते. त्या पर्वतावरील निवास करण्यायोग्य भूमी आरशासारखी स्वच्छ, नितळ आणि उज्ज्वल आहे. तेथे नेहमी थंड वायू वाहत असतो. त्या पर्वतावरील नद्या, सरोवरे आणि तलाव पाण्याने नित्य भरलेले असतात. शिवजींमुळे तो पर्वत खरोखरच धन्य झाला आहे. असो. रैभ्य आश्रमापाशी सर्व देवांना अभय दिल्यानंतर भगवान शंकर अंतर्धान पावले. ते अंबिकेसह मंदारचलावरील उद्यानात आले आणि तेथील दिव्य रमणीय भूमीवर प्रसन्न मनाने विहार करू लागले. असा बराच काळ लोटला. मैथुनाद्वारे सृष्टीचा विस्तार होत होता. तेव्हा शुंभ निशुंभ नामक दोन दैत्य उत्पन्न झाले. त्यांनी प्रदीर्घ काळ तपश्चर्या केली. त्यामुळे प्रसन्न झालेल्या ब्रह्माजींनी त्यांना वरदान दिले. ते म्हणाले, तुम्हाला जगातील कोणत्याही पुरुषाकडून मरण येणार नाही.
पण तुम्ही अंबिकेच्या अंशापासून उत्पन्न झालेल्या अयोनिज कन्येची, जिला कधीही पुरुषाचा स्पर्श झालेला नाही आणि जी अलंघ्य पराक्रमाने संपन्न आहे, तिची कधीही अभिलाषा धरू नका. तुमच्या मनात तिच्याविषयी कामभाव निर्माण झाला तर तुम्हाला युद्धात तिच्या हातूनच मरण येईल. शुंभ निशुंभ या दोघांनी ब्रह्माजींचे वचन मान्य केले. मग त्यांनी त्रैलोक्यात उच्छाद मांडला. पाताळ आणि भूमीवर आपली सत्ता प्रस्थापित केली. मग स्वर्गावर स्वारी करून इंद्रादिक देवांना जिंकले. त्यांचे सर्व अधिकार आपल्या ताब्यात घेऊन त्यांना हाकलून दिले. वेदपठण, वेदाध्ययन, यज्ञयाग बंद पाडले. त्यांच्या अत्याचाराने त्रिभुवन त्राही त्राही करू लागले. तेव्हा ब्रह्माजींनी शिवप्रभूंची भेट घेतली. त्यांनी शुंभ निशुंभांना जे वरदान दिले होते त्याची समग्र हकीकत सांगितली. मग देवकार्यासाठी एक विशेष प्रार्थना केली. ते म्हणाले, भगवन, तुम्ही एकांतामध्ये अंबिकेच्या रूपरंगाची निंदा करा, त्यामुळे तिला राग येईल. त्यायोगे तिच्या शरीरकोशातून कामभावरहित अशी एक कन्या उत्पन्न होईल. ती शुंभ निशुंभाचा वध करून देवांवरील संकट दूर करेल, त्रिभुवनाला सुखी करेल. भगवान शंकरांनी लोकांच्या कल्याणासाठी त्यांचे वर्णन, त्यांचे म्हणणे तात्काळ मान्य केले. त्यानंतर एके दिवशी एकांतात असताना शिवजी पार्वतीला उद्देशून चेष्टेने म्हणाले, गिरिजा, तू काळी आहेस. तेव्हा आपल्या वर्णाची निंदा ऐकून ती देवी उसळून म्हणाली, नाथ, तुम्हाला माझा काळा रंग आवडत नाही ही गोष्ट तुम्ही माझ्यापासून का लपवून ठेवलीत? यावरून तुमचे माझ्यावर प्रेमच नाही असे दिसते. मग तुम्ही माझ्याजवळ का येता? माझ्याबरोबर विहार का करता? तुम्ही स्वतःच्या आत्म्यातच रममाण राहत असल्यामुळे तुम्हाला रतिसुखाची तशी आवडच नाही. म्हणून तुम्ही कामदेवाला भस्म केलेत. स्त्री कितीही सर्वांग सुंदर असली आणि तिला पती पतीचे प्रेम लाभले नाही तर तिच्या गुणांसह तिचा जन्मही व्यर्थ होतो. पती प्रसन्न असेलच तर तिला इहलोक आणि परलोकही फलदायक होतो. पतीचे प्रेम लाभले तरच तिच्या जीवनाचे सार्थक होते. आज तुम्ही माझ्या काळ्या रंगावर टीका केलीत याचा अर्थ माझे हे न्यून तुम्हाला कुठेतरी खटकते आहे. म्हणून मी तप करून माझा वर्ण बदलून घेईन आणि मगच तुमच्याकडे येईन, अन्यथा स्वतःलाच संपवून टाकेन. रोषव्याप्त अंबिका आसनावरून उठली आणि शिवजींकडे तपश्चर्याला जाण्याची आज्ञा मागू लागली. तिचा प्रेमभंग झाल्यामुळे शिवजी भयभीत झाले. त्यांनी तिला नमस्कार केला व म्हणाले, बाई ग, तुला थट्टेतले बोलणे समजत नाही का? मग उगीच का रागावतेस? माझे तुझ्यावर प्रेम नाही तर कोणावर आहे? तू जगाची माता आहेस आणि मी पिता, हे माहीत असूनही माझे तुझ्यावर प्रेम नाही हे तू कसे म्हणू शकतेस? आपल्या दोघांचे प्रेम कामदेवाच्या प्रेरणेने झाले आहे का? नाही, कारण कामदेवाच्याही आधी जगाची उत्पत्ती झाली आहे. कामदेवाला मी लोकांसाठी निर्माण केले आहे. तू म्हणतेस मी त्याला जाळले, पण ते कशा करता हे तुला माहीत नाही का?
तो माझा तिरस्कार करू लागला होता. मला सामान्य देव समजून पराजित करण्यासाठी आला होता, म्हणून मी त्याला भस्म केले. प्रिये, आपल्या दोघांचा हा लीला विहार जगाच्या रक्षणासाठीच आहे. म्हणूनच मी तुला थट्टेने तू काळी आहेस असे म्हटलो. या बोलण्यामागचा माझा उद्देश आणि रहस्य तुला लवकरच कळून येईल. शिवजींनी तिची समजूत काढली, पण त्यांनी आपल्याला काळी म्हटले ती गोष्ट तिच्या मनाला फारच लागली. ती म्हणाली, नाथ, तुमचे गोड बोलणे मी अनेक वेळा ऐकले आहे. पतीला अप्रिय झाल्यावर जी स्त्री प्राणत्याग करत नाही तिची सर्वत्र निंदाच होते. मी गोरी नाही याचा तुम्हाला खेद वाटतो हे स्पष्ट आहे. त्यामुळेच थट्टेने का होईना तुम्ही मला काळी म्हणालात. म्हणून तपश्चर्या करून वर्ण वर्ण बदलून घेतल्याशिवाय मला चैन पडणार नाही आणि तोपर्यंत येथे राहायलाही माझे मन तयार होत नाही. त्यावर शिवजी म्हणाले, प्रिये, तुला आपल्या काळ्या वर्णाबद्दल एवढा संताप आला असेल तर त्यासाठी तप करण्याची काय आवश्यकता आहे? तू माझ्या किंवा स्वतःच्या इच्छेनेही आपला वर्ण बदलू शकशील. आपल्या दोघांनाही ते अवघड नाही. पार्वती म्हणाली, तुम्ही माझा वर्ण बदलावा असे मला वाटत नाही आणि मी सुद्धा वर्ण बदलण्याचा संकल्प करणार नाही. तसे करण्यात काही अर्थ नाही. म्हणून मी ब्रह्माजींच्या उद्देशाने तप करून गौरी म्हणजे गौरवर्णाची होण्याचा विचार करत आहे. शिव म्हणाले, देवी, ब्रह्माजींना माझ्याच कृपेने ब्रह्मपदाची प्राप्ती झालेली आहे. तपश्चर्येने त्यांना बोलावून तू काय करणार? पार्वती म्हणाली, नाथ, ब्रह्मादी सर्व देवांना तुमच्यामुळेच उत्तम पद पद प्राप्त झाले आहे यात संशय नाही. पण तरीही तुमच्या आज्ञेने ब्रह्माजींची आराधना करून मी आपले अभीष्ट साध्य करू इच्छिते. मी पूर्वी सती नामक दक्षकन्या होते, तेव्हा मी तपश्चर्या करूनच तुम्हाला पती म्हणून प्राप्त के केलेले होते. आताही तपश्चर्येने ब्रह्माजींना संतुष्ट करून मी गौरी होण्याची इच्छा व्यक्त करत आहे. यात काय दोष आहे ते सांगा. तिचे बोलणे ऐकून शिवप्रभूंनी मधुर हास्य केले. देवांचे कार्य सिद्ध होण्यासाठी त्यांनी तिला विरोध केला नाही. तिला तप करण्याची अनुमती दिली. अध्याय चोवीसावा समाप्त.